अभिजीत पाटील यांची प्रचारात आघाडी. जाहीर सभा, गावभेट दौरे आणि होम टू होम प्रचाराबरोबरच शेताच्या बांधावर जाऊन प्रचार. पंढरपूर तालुक्यातील गृहभेटी दरम्यान शेतात असणाऱ्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अभिजीत पाटील यांचा प्रचार करताना अनुराधा व डॉक्टर अमृता पाटील. माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. गावभेट दौरे, राज्यस्तरीय नेत्यांच्या जाहीर सभा आणि होम टू होम प्रचाराबरोबरच त्यांचे कार्यकर्ते आता थेट शेताच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना विकासाचं व्हिजन सांगतायत. त्यामुळे आपला माणूस म्हणून मतदारांनी मतदारांची त्यांना पसंती मिळते. अभिजीत पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना लोकशाही मार्गाने ताब्यात घेतला. त्याचवेळी विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर मागील तीन महिन्यात माढा मतदारसंघात खेळ पैठणीचा होम मिनिस्टर, माढा कुस्ती केसरी, दहीहंडी, रक्तदान शिबिर, बैलगाडा शर्यत आदी कार्यक्रम घेऊन व कसल्याही परिस्थितीत माढ्याच्या रिंगणात उतरायचं असं ठरवलं. त्यातूनच जनमताचा कौल असणाऱ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यात यश मिळवत अर्धी लढाई जिंकली. साहजिकच प्रतिस्पर्धी शिंदे गटाचे कट्टर विरोधक मोहिते पाटील यांनी आपली पूर्ण ताकद पाटील यांच्या पाठीशी उभी करत प्रचारात उडी घेतली. माजी उपमुख्यमंत्री विजयदादा यांच्यासह खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील प्रचारात दररोज सक्रिय आहेत. याशिवाय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या अनुक्रमे उपळाई तालुका माढा, करकंब येथे जाहीर सभा झाल्या. यावेळी वातावरण निर्मिती होण्यास मदत तर झालीच, पण अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनीही श्री पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. याशिवाय दररोजच्या गावभेटी दरम्यानही अनेक कार्यकर्ते पाठिंबा देत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माढा तालुक्यातून माजी जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, संजय कोकाटे, संजय पाटील घाणेकर, नितीन कापसे यांच्यासह टेंभुर्णी येथील कुटे आणि बोबडे परिवारानं श्री पाटील यांच्या पाठीशी उभी केलेली ताकद निर्णायक ठरते. दुसरीकडे रणजितसिंह शिंदे यांना शिवसेनेच्या शिवाजी सावंत आणि पंढरपूर तालुक्यातून परिचारक गटाचा पाठिंबा जाहीर झाला. तरी दोन्ही गट महायुतीचे घटक असल्यानं श्री शिंदे यांची उमेदवारी म्हणजे महायुतीचीच उमेदवारी असा समज पसरू लागला. त्याचाही त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभिजीत पाटील यांच्यासाठी रोहित पवार आणि शरद पवार यांच्या जाहीर सभा होणार आहे. अशा वरिष्ठ नेत्यांच्या प्रचार सभांचा पाटील यांना फायदा होत असताना श्री शिंदे अपक्ष निवडणूक लढवत असल्यानं त्यांना स्वतःलाच सर्व प्रचार यंत्रणा सांभाळावी लागते.